या अडीच वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी ज्यांना शिवसेनेने मोठं केलं शिवसैनिकांनी मोठं के मोठं केलं त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली पण त्यांना धडा शिकवण्याची खरं वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो तेव्हा ती वेळ आली वीस मेला आणि राजाभावाच्या सारख्या एक निष्कलंक उमेदवार त्या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभवनच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊनचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही नाशिकसाठी आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध हा नेत्यांनी दाखवलेला विश्वास आदरणीय उद्धवजी असतील आदरणीय राऊत साहेब असतील त्यांनी दाखवलेला विश्वास सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास त्यांनी दिलेली मत हे स्त्रियाचे मानकरी ते आहे प्रवास झाला आणि आज कसं कुणालाही हे आनंददायक आहे माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवीत आहे सिन्नर मधला उमेदवार आहे सिन्नर मधले त्यांना मतदान पडणार मात्र आता तर आपण आकडेवारी बघितली संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटली आहे नाही असं नाही आहे हे टीम वर्क आहे सगळ्यांनी मिळून काम केलं त्याच्यामुळे हे संपाल महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतात काय सांगाल या मध्ये लोकमत जवळपास महासत्तेच्या विरोधात लढत होती परंतु विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली जनशक्तीचा विजय झाला असं मी म्हणतो भाऊ आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिश मध्ये भाषण केलं इंग्लिश मध्ये मुलाखती दिल्या आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिल्लीत काय फायदा हो मी मुद्दाहून इंग्लिश मध्ये बोललो नाही माझ्यावर आरोप झाले हा खेडूत उमेदवार आहे हा ग्रामीण भागात उमेदवार आहे आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजी सुद्धा बोलू शकतो तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा मी उत्तर देऊ शकतो मी बडाईखोरपणे काही बोललो नाही त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचा मी इंग्रजी आता आता, आता सर्वच तुम्हाला मी सांगतो आश्वासन जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करतो अडीच वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी ज्यांना शिवसेनेने मोठं केलं शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली परंतु त्यांना धडा शिकवण्याची खरे वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो ती वेळ आली वीस मेला आणि राजाभवाच्या सारखा एक निष्कलंक उमेदवार या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊनचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही नाशिकसाठी आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच लढत